शिवराज विद्या संकुलनाचे सचिव माननीय डॉक्टर अनिल कुऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज शिवराज विद्या संकुलनात भव्य अशा रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हजारोंच्या संख्येने युवक व युवती या रोजगार मेळाव्याला उपस्थिती दर्शवली. पंचवीस विविध नामांकित कंपन्यांनी मुलाखत घेऊन अनेकांना नियुक्ती पत्रके देण्यात आली. आजच्या या मेळाव्याबाबत सविस्तर माहिती दिली ती कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून.
Shivraj College of Arts Commerce and D S Kadam Science कॉलेजच्या वतीनं कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्थेचे सचिव, आमचे मार्गदर्शक डॉक्टर अनिलरावजी कुराडे सर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि एन ई पी दोन हजार वीसच्या अनुषंगानं ही N E P twenty twenty strong होण्यासाठी जे आउटकम आहे, आउटकम हे रोजगार किंवा U G to P G student संख्या किती जाते ह्याच्यावर अवलंबून असतं. त्या संदर्भात एक शिवराजच्या अकॅडमिक कॅलेंडरमध्ये नवीन माइलस्टोन आज आपण स्टार्ट केलेला आहे, रोजगार मेळावा. आणि रोजगार मेळावा हा पहिलाच आमच्या कॉलेजमध्ये भरत आहे आणि इथून पुढे अकॅडमिक कॅलेंडरमध्ये चार तारखेला दरवर्षी भरला जाईल. आजच्या रोजगार मेळाव्यामध्ये जवळपास एकोणतीस कंपन्या आलेल्या आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या सेक्टरचे आहेत, I T sector असेल, फार्मा सेक्टर असेल, बँकिंग सेक्टर असेल आणि जनरलसुद्धा लॉजिस्टिक वगैरे अशा कंपन्या आलेल्या आहेत. आणि नक्कीच त्या विद्यार्थ्यांना, आमच्या विद्यार्थ्यांना, इव्हन परिसरमधल्या सर्व विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होईल असं मला वाटतं. या रोजगार मेळाव्यासाठी जवळपास नऊशे विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची सोयी चांगल्या पद्धतीनं कंपन्यांची केलेली आहे. तीस वेगवेगळ्या केबिन्स तयार करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची इंटरव्ह्यू पार पडत आहे. आणि सध्याच्या युगामध्ये, म्हणजे सध्याच्या डिजिटल युगामध्ये आणि या ग्लोबल स्पर्धेच्या युगामध्ये उद् म्हणजे रोजगार मेळावा हा महत्त्वाचा आहे. या रोजगार मेळाव्यासाठी उद्घाटक म्हणून आमच्या परिसरातील एक प्रतिष्ठित यू पी एस सी केंद्रीय लोकसेवा आयोग ही परीक्षा क्रॅक केलेले सन्माननीय दीपक देसाई साहेब जांभूळवाडीचे यांना आम्ही आमंत्रित केलं आणि ते या ठिकाणी आले आणि खरोखर त्यांनी आपण आपला प्रवास कसा घडला M U P S C परीक्षा क्रॅक करण्यासाठी ते मार्गदर्शन केलं आणि ते नक्कीच विद्यार्थ्यांना स्फुरण देतील, प्रेरित विद्यार्थी होतील अशी मला आशा आहे.
धन्यवाद सर. आपले I A S officer म्हणून निवड झालेली आहे, काय सांगाल?
अ, खूप खुश आहे सर. ॲक्च्युली हा माझा सिक्स्थ अटेम्प्ट होता आणि मागच्या चार वेळेला मी तीन वेळा मुलाखत दिली होती, पण फायनल सिलेक्शन झालं नव्हतं. त्यामुळे ह्यावर्षी थोडी भीती वाटत होती, पण फायनली सिलेक्शन झाल्यामुळं खूप आनंदी आहे.
अ, आपण या परीक्षेची तयारी कशी केली?
अ, मी दोन हजार सोळाला डिसिजन घेतला होता इंजिनिअरिंग झाल्यानंतर की यू पी एस सी करायचा. अ, तर पुन सुरुवातीला पुण्याला गेलो होतो, पण दीदीने मार्गदर्शन केलं की दिल्लीला क्लासेस कर. त्यामुळे मी दिल्लीला जाऊन क्लासेस केलेले आहेत यू पी एस सीचे आणि त्यानंतर मी पुन्हा पुण्यामध्ये शिफ्ट झालो होतो. अ, तर मी पहिला प्रिलियम दिली, त्यावेळेला पूर्वपरीक्षा मी अपयश ठरलो होतो. पुन्हा सेकंड पण दिला होता, त्यावेळेला पण अ, अपयश ठरलो होतो. पण थर्ड अटेम्प्ट माझी माझी प्रिलियम क्लिअर झाली होती. त्याच वर्षी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची सारथी इन्स्टिट्यूट आहे, त्यांच्यामार्फत स्कॉ एक एक्झाम होती, ती एक्झाम देऊन मला स्कॉलरशिप मिळाली होती. त्यामुळे मी पुन्हा दिल्लीला गेलो त्याच स्कॉलरशिप अंडर आणि त्यावर्षी मी मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू पण दिली होती, पण त्यावर्षी माझं फायनल सिलेक्शन झालं नव्हतं. पण त्याच वर्षी माझ्या दीदीचं डेप्युटी कलेक्टर म्हणून सिलेक्शन झालं होतं. तर त्यामुळे एक तो हे होता, आधारस्तंभ होता की आपण पण कंटिन्यूस करत करत राहिलो तर एक दिवस यश मिळेल. तर त्यानंतर मी पुन्हा अटेम्प्ट दिले. तर असे दोन हजार चोवीसपर्यंत मी टोटल सहा अटेम्प्ट आणि तीन मुलाखत दिल्या होत्या आणि चौथी मुलाखत मी दोन हजार पंचवीसमध्ये दिलेली आहे आणि यावर्षी माझं सा सिक्स झिरो फाईव्ह या रँकनं यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झालेलं आहे.
अ, त्याच पद्धतीनं या यू पी एस सी परीक्षेचा अभ्यासक्रम कसा असतो?
यू पी एस सी परीक्षेचा अ- अ- अभ्यासक्रम म्हटला तर तसा दहा सहावी ते बारावी किंवा पंधरावीपर्यंत जो सिलेबस आपला आहे अ, त्याच्या निगडीतच असतो. पण यू पी एस सीचा सिलेबस हा थोडा वास्ट आहे आणि थोडा सखोल आहे. त्यामुळं अ, जे history, geography, polity, environment, economy हे बेसिक सब्जेक्ट आहेत, पण याच्यामध्ये जो डेप्थ आहे ती तुम्हाला एक अ, करावी लागेल आणि त्याच्यासाठी मग रेफरन्स बुक्स वगैरे अवेलेबल आहेत. अ, त्याच्याबरोबर एन सी आर टी आहेत, अ, त्यांचा आपल्याला यूज करता येतो. आणि याचबरोबर जी एक्झाम देत आहे त्याच्यासाठी प्रिपरेशनसाठी आपल्याला जे past pre previous year question असतात, म्हणजे पूर्वपरीक्षा असेल, मुख्य परीक्षा असेल, त्याचाही खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं मी माझ्या प्रिपरेशनच्या वेळेला ह्या रेफरन्स बुक्सबरोबरच जे पी वाय क्यूज म्हटले जातात प्रिलियम्स आणि मुख्य परीक्षेचे, त्याचा खूप सराव केला होता आणि त्याच्यामुळेच मला हे फायनल सिलेक्शनमध्ये कामी आलेलं आहे.
आजच्या विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
अ, मी तीन ते चार गोष्टी आजच्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. अ, खूप वेळा असं होतं की एक यूट्यूबची क्लिप बघून मोटिवेट होऊन मुलं प्रिपरेशनसाठी जातात, पण एक दोन वर्षानंतर त्यांना वाटतं की त्यामध्ये रस निर्माण होत नाही. त्यामुळे ज्या पण वेळेला तुम्ही कोणतंही करिअर क्षेत्र निवडा, स्पर्धा परीक्षेचा असेल किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये, तर क्लॅरिटी असली पाहिजे तुमच्या व्ही ह्याच्याबद्दलची, ड्रीमबद्दलची आणि तुमच्या जॉबबद्दलची. आणि सेकंड म्हणजे पर्सिवरन्स असलं पाहिजे, कारण की ज्या पण वेळेला तुम्ही मोठी एक्झाम द्याल किंवा मोठ्या परीक्षेसाठी प्रिपरेशन कराल तर अपयश येणं स्वाभाविक आहे. तर खचून न जाता कंटिन्युअसली प्रिपरेशन करणे आणि जे पण लूप होल्स आहेत आपल्या प्रिपरेशनमध्ये ते भरून काढत अ, आपल्यामध्ये स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट आणणे गरजेचं आहे. तर क्लॅरिटी, पर्सेवरन्स आणि पेशन्स हे ह्या एक्झामसाठी गरजेचे आहेत. त्याचबरोबर पालकांची पण जिम्मेदारी आहे की ज्या पण वेळेला आपला मुलगा किंवा मुलगी अपयशी ठरेल तर त्याच्या पाठीशी खंबीर उभं राहणे गरजेचं आहे, कारण की या एक्झाममध्ये फक्त हार्डवर्कच नाही तर फॅमिली सपोर्टही खूप गरजेचा आहे. त्यामुळं या चार तीन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत प्रिपरेशनसाठी.
तर रोजगार मेळाव्याचं आयोजन काय केलेलं आहे, काय सांगाल?
मला असं सांगायचं आहे की हा मेळावा अतिशय सुंदर आणि चांगल्या चांगल्या कंपनी आलेल्या आहेत आणि गोरगरिबांना त्या कंपनीमध्ये माननीय डॉ.अनिल कुराडे साहेबांनी जी संधी दिलेली आहे त्याच्याबद्दल मी उत्कर्ष तरुण मंडळातर्फे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा काल वाढदिवस झाला, चांगल्या प्रकारे त्यांनी प्रत्येक महिन्याला अशा कंपन्या आणून गोरगरिबांना नोकऱ्या द्यावं अशी माझी विनंती आहे.
विद्यार्थ्यांना काय सांगाल?
मी विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे, शिकलं पाहिजे, वशिलाने जाऊ नका, कारण ती कंपनी चालवायची आहे, ते काय बंद पडायच्या कंपन्या घ्यायची नाहीत. एकदा गेले की तिने आयुष्यभर पगारी चांगलं चालवून कंपनीचं नाव करून आईवडिलांचं नाव काढायचं.
विद्यार्थी सध्या कष्ट कष्टाकडे न वळता चंगळवादाकडे वळत आहेत, काय सांगाल?
चंगळवादाकडे म्हणजे आता हे राजकारणाचे गणिते आहेत ना, त्यामुळे ते तसं होत आहे. पण आमच्याही कॉलेजमध्ये मी सुद्धा माझे विद्यार्थी आहे, अतिशय चांगल्या प्रकारे चालवले कॉलेज आहे. त्यामुळे मुलांना मी सांगू इच्छितो की न व्यसनी होता आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करून I T company त्याच्याविषयी आता मोठमोठ्या कंपन्या येत आहेत, त्या कंपनीशी आपण जॉईंट होऊन त्यांना सुंदर सुंदर असं अनिल कुराडेने मार्गदर्शन द्यावं एवढीच मी सांगू इच्छा. बंद.